नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी वन ग्रॅम गोल्ड पॉलिश मंगळसूत्राचं सेट पॅकिंग करून दाखवणार आहे. कस्टमरांपर्यंत पार्सल कशा प्रकारे पोहोचवले जाते, पॅकिंग कसे करतो. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. यांनी लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र ऑर्डर केलेले आहे आणि त्यांना संडे ऑफर होती, त्यामुळे ही ठुशी फ्री मिळालेली आहे. लाँग मंगळसूत्राची तुम्ही डिझाईन बघा, किती छान अशी डिझाईन आहे. यावर त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे, त्या ॲड्रेस व्यवस्थित ठेवून पॉकेटमध्ये त्या बॉक्समध्ये पॅकिंग करून दिली जाते ज्वेलरी व्यवस्थित, जेणेकरून कस्टमरपर्यंत पार्सल व्यवस्थित पोहोचेल. हे मिनी मंगळसूत्र आहे. ही ठुशी त्यांना संडे ऑफर असते, संडे ऑफरला ही फ्री मिळालेली आहे. अशा प्रकारे बॉक्समध्ये व्यवस्थित ज्वेलरी पॅक केली जाते. त्यानंतर हा बॉक्स पेपरमध्ये ठेवून व्यवस्थित पॅक केला जातो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कस्टमरपर्यंत पार्सल व्यवस्थित जाण्यापर्यंत आमची जबाबदारी असते. पार्सल पोस्टाने पाच दिवसामध्ये मिळून जाते आणि आपले रेट सगळे होलसेल आहेत. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सेंड करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. हे लाँग मंगळसूत्र आणि मिनी मंगळसूत्र फक्त बावीसशे रुपयाला आहे. फ्री शिपिंग आहे, ऑल इंडिया. होलसेल रेट आहे. सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीसही मिळतो. लाँग मंगळसूत्र सोळाशे रुपयाला आणि मिनी मंगळसूत्र बाराशे रुपयाला सेपरेट जर घेतलं तर, आणि कॉम्बो ऑफर बावीसशे रुपयाला मिळते. चॅनलवर पण भरपूर डिझाईन टाकलेले आहेत. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि नंबरवर सेंड करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.